दिनांक 5/2/2024 या दिवशी भगवान गडाचं पायथ्याचं गाव, जिथून भगवान गडाला सुरुवात झाली, खरवंडी, आज या गावामध्ये 1 कोटी 55 लाख रुपये झाले.
मित्रांनो, मी बातमी घेऊन येत आहे ती महाराष्ट्रातील एक आगळी वेगळी बातमी आहे. ती बातमी म्हणजे आताच या <clears throat> सुमारे 2 वर्षापूर्वी संत भगवान बाबा यांच्या भगवानगडावरील महंत डॉक्टर न्यायाचार्य नामदेव शास्त्री यांनी एक संकल्पना मांडली भक्तांसमोर. तर ती संकल्पना होती संत भगवानगडावर ज्ञानेश्वर माऊलीचे भव्य दिव्य असे मंदिर व्हावे आणि याकरता लोकवर्गणीतून हे मंदिर झाले पाहिजे, ही बाबांची संकल्पना होती. आणि याच संकल्पनेच्या धर्तीवर महंत डॉक्टर नामदेव शास्त्री यांनी भक्तांना आवाहन केले होते की ज्ञानेश्वर माऊलींच्या भव्य दिव्य अशा मंदिरासाठी 26 कोटी रुपये इतका खर्च अपेक्षित आहे आणि त्याकरता यथोचित अशी गावातून मंदिरासाठी देणगी देण्यात यावी. तर त्याच पार्श्वभूमीवर आज न्यायाचार्य डॉक्टर नामदेव शास्त्री बाबा हे आज खरवंडी कासार येथे देणगी निमित्तानं आज आले असता संत भगवान श्री क्षेत्र भगवान गडावर होणाऱ्या ज्ञानेश्वर माऊली यांच्या मंदिरासाठी चक्क 1 कोटी 55 लाख रुपये सर्व देणाऱ्या गावातील देणग्यामध्ये या गावचे रेकॉर्ड ब्रेक झाले असल्याचे यावेळी महंतांनी सांगितले. तसेच आज 1 कोटी 55 लाख रुपये हा इतका आकडा देणगीचा जमा आला असून उर्वरित राहिलेले जे कुटुंब आहेत, नोकरदार आणि गावातील जे कुटुंब आज यावेळी उपस्थित नव्हते, अशा कुटुंबाचा अपेक्षित 25 लाख रुपयापर्यंत आकडा जाण्याची गावकऱ्यांनी बोलून दाखवले आहे. श्री क्षेत्र भगवानगडावर 26 कोटी रुपये खर्च अपेक्षित असणाऱ्या या माऊलीच्या मंदिराचा पायाभरणीचा नुकताच शुभारंभ डॉक्टर न्यायाचार्य नामदेव शास्त्री यांच्या हस्ते झाला आणि या मंदिरासाठी बाबांनी फक्त एक आव्हान केले भक्तांना की आपल्याला भारतात आळंदीनंतर ज्ञानेश्वर माऊलीचे कोठेही मंदिर नाही नसल्याने आपल्याला एक आगळे वेगळे मंदिर या ठिकाणी निर्माण करायचे आहे आणि या निर्माण कार्यासाठी जी होईल ती भक्तांनी सढळ हाताने मदत करावी अशी हाक देताच आज प्रत्येक गावातून आपण पाहतोय गेल्या वर्षभरापासून भगवानगडावरील मठाधिपती न्यायाचार्य नामदेव शास्त्रीजी हे वर्गणीसाठी जात आहेत प्रत्येक गावात.
तर ज्या गावात जातात त्या गावात 1 कोटी 14 लाख हा हायेस्ट आकडा आतापर्यंतच्या झालेल्या वर्गणीमध्ये दिसून आला. मात्र आज खरवंडीकरानं रेकॉर्ड ब्रेक असा 1 कोटी 55 लाख रुपयांचा आकडा बाबांजवळ आज दिलेला आहे आणि उरलेला जो काय 25 लाख होईल, 30 लाख होईल, यदा कदाचित 50 लाखही होईल असे सांगता येत नसल्याचे ग्रामस्थांनी यावेळी इंडियन न्यूज 24शी बोलताना सांगितले. मी अहमदनगर तथा महाराष्ट्र प्रतिनिधी व उपसंपादक इंडियन न्यूज 24, तसेच आमचे कॅमेरामन तुकाराम व्यवहारेसह मी विजय शिवगजे, महाराष्ट्र प्रतिनिधी. आपण पाहत आहात इंडियन न्यूज 24वर सर्वांचे स्वागत. जर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर.